नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे होळी, जिलाच आपण hutashani pournima असेही म्हणतो. तर होळीच्या दिवशी आपण जी काही वाईट शक्ती असते, जी काही नकारात्मकता असते, तर त्याचं आपण दहन करत असतो. तर होळीला आपल्या आयुष्यातील जी काही त्रास आहे, जे काही मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, तर तेही आपल्याला या होळीमध्ये दहन करायचं आहे. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, समस्या या असतातच आणि त्या कमी करण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. तर बघा, कोणाचं लग्न जमत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, घरामध्ये आजारपण आहे, त्यासोबतच आर्थिक प्रगतीसाठीही आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. तर त्यासाठी आपल्याला 7 हळकुंड घ्यायची आहे. तर ही हळकुंड तुटलेली नसावी, चांगली बघून आपल्याला ती घ्यायची आहे. आणि ही हळकुंड, 7ही हळकुंड आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती आपल्या स्वतःवरूनच उतरवून घ्यायची आहे. तर 7 वेळा आपल्याला स्वतःवरून उतरवून घ्यायची आहे आणि आपण ज्यावेळेस होळीचं पूजन करायला जाऊ तर त्या होळीमध्ये आपल्याला ही हळकुंड टाकायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी, त्यासोबतच आपल्याला जो काही त्रास असेल, मानसिक त्रास, शारीरिक त्रास असेल तर तो कमी होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच बघा, बऱ्याच जणांना BP, शुगरची गोळी चालू असते किंवा इतर कसलीही रोजची गोळी चालू आहे, तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पांढऱ्या 5 कवड्या घ्यायच्या आहे आणि 3 गोमती चक्र घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला या 5 कवड्या आणि 5 गोमती चक्र हे आपल्याला त्या काळ्या कपड्यामध्ये घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच आपल्याला जी गोळी चालू आहे, जी आपण रोज कंटिन्यू म्हणजे रोज आपण डेली घेतोय, तर ती एक गोळी आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहे आणि ही बांधायची आहे. आणि आपण जेव्हा होलिकेचं दहन करायला जाऊ तर त्यासोबत आपल्याला ते घेऊन जायचं आहे आणि त्या होलिकेमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जो आजार आहे, ज्या आजाराची गोळी तुम्ही घेताय तर तो आजार त्यापासून आपल्याला मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपले आरोग्य चांगलं राहावं असं प्रत्येकाला वाटतं, तर त्यासाठी कडुलिंबाची आपल्याला 4-5 पानं घ्यायची आहे आणि 6 लवंग घ्यायचे आहे. तर हे लवंगही आपल्याला तुटलेले किंवा खराब झालेले नाही घ्यायचे, चांगले लवंग बघून घ्यायचे. तर 4-5 आपल्याला कडुलिंबाची पानं घ्यायची आहे, त्यानंतर 6 लवंग घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक कापूर घ्या आणि हे स्वतःवरून उतरवून घ्यायचे आहे किंवा घरातील व्यक्ती असतील तर त्या व्यक्तीवरून हे आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला होलिकेमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आर्थिक प्रगतीसाठीही आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर होलिकेत आपण वाईट गोष्टींचं दहन करत असतो, तसेच चांगल्या गोष्टींसाठीही आपण काही उपाय करू शकता. तर मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळावर हळदी कुंकू टाका आणि ते आपले उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि मनातील इच्छा म्हणजे आपली जी काही आर्थिक समस्या आहे तर ती आर्थिक समस्या कमी होण्यासाठी, आर्थिक चणचण कमी होण्यासाठी आपल्याला होलिकेला प्रार्थना करायची आहे आणि ते तांदूळ आपल्याला होलिकेमध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपण होलिकेमध्ये नारळही टाकत असतो. तर नारळ हे हातात घेतल्यानंतर त्याला त्याचा शेंडा हा होलिकेकडे करायचा आहे आणि त्या नारळावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपली जी इच्छा असेल ती बोलायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित ते आपल्याला होलिकेत उजव्या हाताने अर्पण करायचे आहे किंवा दोन्ही हाताने केलं तरीही चालेल, पण व्यवस्थित आपल्याला त्या होलिकेमध्ये अर्पण करायचं आहे. तर हे सर्व उपाय आपण वर्षातून एकदाच करत असतो आणि एकदाच आपल्याला हे उपाय करण्याचा संधीही मिळत असते. त्यामुळे तुम्ही हे उपाय अवश्य करा. खूप सोपे आणि साधे उपाय आहे. या उपायांसाठी जास्त काही खर्चही लागणार नाही आणि जास्त काही वेळही लागणार नाही. तर अवश्य तुम्ही हे उपाय करून बघा. तुमच्या आयुष्यातील जो काही त्रास आहे, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, तर तोही हळूहळू कमी होताना दिसेल. तर अगदी श्रद्धेने तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.